आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी Panhalagad education and sports complex Male संचलित ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल अँड विद्यानिकेतन मालेमध्ये आषाढी एकादशी उत्साहात पार पडली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळेतील पटांगणावर विठुरायाच्या गजरामध्ये साक्षात हुबेहूब पंढरपूरचे रिंगण सोहळा उतरला होता. यावेळी शाळेतील विद्यार्थी यज्ञेश कापसे व राजनंदिनी पाटील यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केली होती. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे सर यांच्या हस्ते विठ्ठलाच्या मूर्तीची आरती करण्यात आली. यावेळी आषाढी एकादशीच्या कार्यक्रमाचे औचित्य साधून शाळेमध्ये मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून युवा व्याख्याते हबप सागर दिलीप राडे सर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे सर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विठ्ठलाच्या मूर्तीस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना प्रमुख पाहुणे सागर राडे सर म्हणाले की, आई वडिलांना तुम्ही तुमचे दैवत मानले पाहिजे. आई वडिलांची सेवा कशी करावी हे फक्त पुंडलिकाच्याकडून शिकावे. ज्यांच्या घरी आई वडिलांची सेवा आहे त्यांच्या घरी खरे पंढरपूर आहे. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना अनेक थोर व्यक्तींच्या कार्याची माहिती सांगितली. ते म्हणाले, कल्पना चावला हिने जगाला स्वप्नातून सत्याकडे जाण्याचा मार्ग शिकवला. छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यात घेऊ नका तर हृदयात घ्या, असे ते म्हणाले. शालेय वयातच विद्यार्थ्यांनी मोठी स्वप्ने पाहायला हवी. TV, mobile यापासून दूर राहा. पुस्तकांशी मैत्री करा. आयुष्यामध्ये कधी अपयशाने खचून जाऊ नका. अशा प्रकारे त्यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे सर, मुख्याध्यापिका सौ सविता कळंत्रे मॅडम, उपमुख्याध्यापक SB Ranbise sir, सर्व शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन हे इंग्रजी माध्यमाचे उपमुख्याध्यापक SM Kamble sir यांनी केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.